नाही. आणि यानंतर मी विनंती करणार आहे आजचे आपले अध्यक्ष आदरणीय Nilesh Kawade सरांना की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन आपणा सर्वांना करायचं आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम गझल सम्राट सुरेश भट यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझं मनोगत सुरू करण्यापूर्वी मी सर्वांची माफी मागतो की थोडं याला येताना आम्हाला धावपळ झाली आणि थोडासा वेळ झाला, त्यामुळे कार्यक्रम उशिरा सुरू झाला. सन्माननीय विचारपीठ, आजच्या संमेलनाचे उद्घाटक, नियोजित उद्घाटक आले नसले तरी आपले काळे सर आपल्यासोबत आहेत. काळे सर, आदरणीय दादा आपल्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष, सोबतच मगदूम सर आणि तळेकर सर आणि इथे उपस्थित सर्व ज्येष्ठ गझलकार आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, गझल मंथन साहित्य संस्थेच्या पुणे विभागीय संमेलनाचे संमेलन अध्यक्षपद दिल्याबद्दल मी सर्वप्रथम संस्थेचे मनापासून आभार मानतो. हे संमेलन अध्यक्षपद मी आजच्या गझल पिढीचा प्रतिनिधी या नात्याने नम्रतापूर्वक स्वीकारतो, कारण आजची पिढी ज्या पद्धतीने गझल लिहित आहे त्यांचा प्रतिनिधी म्हणून हे संमेलन अध्यक्षपद मला स्वीकारावंसं वाटतं. या निमित्ताने काही मुद्द्यांवर व्यक्त होणे हे मी माझं कर्तव्य समजतो. गझल मंथन साहित्य संस्थेची स्थापना कशी झाली आणि त्याचा आजवरचा प्रवास कसा राहिला याबाबत आपल्या आधीच्या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून याला बराच उजाळा मिळालेला आहे, त्यामुळे मी त्याबद्दल बोलण्याचा मोह आवरता घेतो आणि मनोगत सुरू करतो. बघा मित्रांनो, उर्दू गझलला सुमारे 700 वर्षाची परंपरा आहे. या तुलनेने मराठी गझल नवीन आहे असे म्हणता येऊ शकते. तरीही ज्या गतीने आणि ताकदीने मराठी गझल पुढे येत आहे तिचे भविष्य उज्ज्वल आहे यात शंका नाही. परंतु गझलेचा हा कारवा पुढे जात असताना काही ठिकाणी आपल्याला चिंतन आणि मनन करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच की काय आपल्या संस्थेचं नाव गझल मंथन असं ठेवलं गेलं असं मला वाटतं. हा एक योगायोग नाही, हे आपल्या संस्थेने आपल्या कार्यामधून दाखवून दिलं आहे. मराठी गझलमध्ये सध्याचा हा जो काळ आहे हा एक संक्रमणाचा काळ आहे. संक्रमणाचा काळ म्हणजे काय की ज्या काळामध्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जबाबदाऱ्या हस्तांतरित होत असतात. तर आपल्या मराठी गझल क्षेत्र आता या संक्रमणाच्या काळामधून जात आहे. गझल मंथन साहित्य संस्था जबाबदारीने, समर्पित वृत्तीने, निष्ठेने आणि प्रामाणिकपणे ही जबाबदारी पुढे नेत आहे याचा मला अभिमान वाटतो. गझल मंथन साहित्य संस्थेच्या कार्यक्रमांनी स्वतःची एक ब्रँड म्हणजे स्वतःचा एक ब्रँड तयार केला आहे आणि त्याची ब्रँड व्हॅल्यू जी आहे ही बाकी संस्थांपेक्षा निश्चितच त्यांनी चांगल्या पद्धतीनं जपली आहे.
आता लेखन करताना आपण किती जबाबदारीने लेखन केलं पाहिजे याचा वस्तुपाठच आपल्याला गझल सम्राट सुरेश भटांनी दिलेला आहे. गझल लेखन करताना संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. सोशल मीडियावर मिळणारी वाहवा आपल्याला खुणावत राहते. अशावेळी तुमची खरी परीक्षा असते. स्वतःचे समाधान झाल्याशिवाय गझल कुठेही पोस्ट करू नये असे मला वाटते. प्रत्येक रचना सारख्याच ताकदीची होणार नाही याची मला जाणीव आहे, परंतु प्रत्येक रचनेला आपण पूर्वीपेक्षा जास्त न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. एकदा एका चित्रकाराला प्रश्न विचारला गेला की तुझी सर्वात चांगली पेंटिंग कोणती आहे? तेव्हा त्या चित्रकाराने उत्तर दिलं. ते उत्तर असं होतं की माझी जी पुढची पेंटिंग आहे ती सगळ्यात सर्वोत्कृष्ट असेल. तर अशा या चित्रकाराच्या उत्तरावरून आपण आपल्या गझलकारांनी सुद्धा बोध घेतला पाहिजे आणि आपली पुढची गझल कशी अधिकाधिक चांगली होईल या संदर्भात आपण काम केलं पाहिजे. ही जाणीव आपण आपले गझल लेखन करताना आपण ठेवली पाहिजे. हिंदी गझलचा जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा त्यामध्ये आदराने घेतल्या जाणाऱ्या नावांपैकी एक नाव म्हणजे दुष्यंत कुमार यांचं नाव. मित्रांनो, दुष्यंत कुमार यांच्या केवळ 52 गझल एका संग्रहामध्ये आहेत, साये के धूपमध्ये. केवळ 52 गझलांनी दुष्यंत कुमारांना हिंदी गझलमध्ये मानाचे स्थान दिले आहे. सुरेश भटांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी सुमारे 50 वर्षे गझल लेखन केलं. 50 वर्षांमध्ये 511 रचनांपैकी साधारण 254च्या आसपास त्यांच्या गझल होत्या. ही आकडेवारी श्रीकृष्ण राऊत सरांच्या ब्लॉगवर सुद्धा उपलब्ध आहे. एल्गारमध्ये 119 पैकी 91 गझल, झंझावातमध्ये 66 गझल, सप्तरंगमध्ये 42 गझल, रसवंतीचा मुजरामध्ये 3, रूपगंधामध्ये 7 आणि रंग माझा वेगळामध्ये 30 अशी आकडेवारी देता येईल. याचा जर ॲव्हरेज आपण काढला तर सुरेश भटांच्या महिन्याला 2 गझल असा ॲव्हरेज निघतो. आता ही संख्यात्मक माहिती इथे देण्याचा उद्देश हाच होता की आपल्याला गझल लेखन किती जबाबदारीने करावं लागणार. म्हणजे साक्षात सुरेश भटांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये फक्त एवढ्याच गझल लिहिल्या, त्यावरून आपल्याला काहीतरी बोध घेणे आवश्यक आहे. गझल लेखन करताना आपण किती जबाबदारीने लेखन करावे हे आपल्या यावरून लक्षात येते. आपण कमी लिहिलं पाहिजे असं मला म्हणायचं नाही आहे. आपण जेही लिहिणार ते दर्जेदार कसं राहील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कोणी जास्तही लिहू शकेल, कोणी कमीही लिहू शकेल, पण मला एक गोष्ट इथं महत्त्वाची वाटते की आपण आपल्या गतीनं लिहिलं पाहिजे. कोणीतरी लिहित आहे म्हणून आपण लिहिलं पाहिजे हा अट्टासही आपण करू नये, हे मला इथे म्हणायचं आहे. शिवाजी जवरेंचा एक उल्लेख इथे मला आवर्जून करावा असा वाटतो. त्यांनी एका भाषणामध्ये काही विचार व्यक्त केले होते, ते विचार मला इथे सांगावेसे वाटतात की वृत्ताचे साचे यमक रदीप सापडतील, मात्र कल्पना आणि विचार अनुभव तयार सापडणार नाहीत, त्या स्वतःच्या लागतील. जगात पुष्कळ चांगले आहे, चांगल्या गोष्टी शेरात लिहायच्या आणि नुसत्या टाळ्या घ्यायच्या, त्यात काय आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. निदा फाजली म्हणतात, अच्छे शेर तो बहुत लोग लिखते हैं, लेकिन अपने खुद के शेर लिखते आना चाहिए, वही सही शायरी है.
टाळ्या मिळवणे आपला उद्देश नसला पाहिजे. एकंदर शेराला जन्म द्यायचा असतो, शेराला जन्म द्यायचा नसतो, तर शेर जन्मू द्यायचा असतो. मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला नाव इथं आवर्जून सांगावं असं वाटतं की पुरुषोत्तम बोरकर यांचे नाव कोणी इथे ऐकले असेलही. खरं म्हणजे ते गझलकार नाही आहेत, ते कादंबरीकार आहेत. परंतु त्यांनी कादंबरी विश्वामध्ये काय केलं की कादंबरीची जी प्रचलित मांडणी आहे ही मांडणी झुगारून, म्हणजे कथानकाच्या कुबड्या सोडून देऊन त्यांनी एक क्रांतिकारक प्रयोग केला मेड इन इंडिया या कादंबरीच्या माध्यमातून. त्यांनी मराठी कादंबरीला एक निर्णायक वळण दिलं. हा संदर्भ इथं देण्याचा उद्देश हाच की या माणसाने त्याच्या आयुष्यामध्ये फक्त एक गझल लिहिली आणि ती गझल लिहित असताना त्यांनी फक्त गुणगुणत ही गझल लिहिली आणि योगायोगाने ते विदर्भाचे होते, तर त्यांच्यासोबत माझा जो संवाद झाला त्यांनाही माहीत नव्हतं की ही गझल आहे. जेव्हा माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली, मी ते सगळं पाहिलं, तर ती गझल मला खूप आवडली होती. ती आपल्या दिवाळी अंकामध्ये सुद्धा प्रकाशित झालेली आहे. शेर जन्मू कसे द्यायचे याचे उदाहरण म्हणजे त्यांची गझल आहे असे मला वाटते. त्यातले एक मतला आणि एक शेर बघा की मीही आहे जुन्या पुस्तकासारखा, मीही आहे जुन्या पुस्तकासारखा, आवडीने कधी वाचण्यासारखा. शब्द माझा व्यथांना दिलासा ठरो, शब्द माझा व्यथांना दिलासा ठरो, शब्द माझा असो औषधासारखा, शब्द माझा असो औषधासारखा. सुरेश वाडकरांनी स्वरबद्ध केलेली ही त्यांची गझल आहे. आजही ही गझल रसिक आवर्जून गातात, ऐकतात. मला वाटते गझलेचं खरं यश हेच आहे. दीपदान हे कविवर्य सुरेश भट यांच्या प्रकाशित गझलमधील काही निवडक शेरांचं संकलन असलेलं सानेकर सरांचं पुस्तक आहे. त्यांनी सुद्धा त्या पुस्तकामध्ये प्रस्तावनेमध्ये फार सुंदर म्हणजे मनोगत त्यांचं व्यक्त केलं आहे. त्यातला एक पॅरेग्राफ इथं मला आवर्जून वाचणं आवश्यक वाटते. दोन ओळीच्या द्विपदीला शेर ही संज्ञा प्राप्त होण्यासाठी द्विपदीच्या पातळीवर असलेली रचना ज्याप्रमाणे सुरेश भटांनी आपल्या गझलांमधून शेर या संज्ञांच्या उंचीवर आणली, सुरेश भटांचं हेच ते मराठी गझलांसाठी केलेलं विराट कार्य आहे. वृत्ताची समज असलेल्या कुठल्याही केवळ वृत्तछंद साक्षराला गझल तंत्र जमू शकतं, पण गझल जितकं तंत्राचं काव्य आहे त्याहून ते कितीतरी पटीने मंत्राचं काव्य आहे. ही मंत्रशक्तीच शेर बनवते. शेर हा संवेदनाचा सुज्ञ प्रत्यय देण्यास स्वयंसिद्ध आणि स्वयंभू असला पाहिजे असं सामर्थ्य शेरामध्ये यायला हवं. शेर यासाठी समर्थ असला पाहिजे. त्यांनी चार ओळींच्या माध्यमातून ही बाब स्पष्ट केली आहे. त्या चार ओळी बघा. मी महाकवी दुःखाचा, प्राचीन नदीपरी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फूल. ही कविवर्य ग्रेस यांची कविता गझलेच्या बाबतीत सुरेश भटांना तंतोतंत लागू पडते. एखाद्या दगडाला रंगरंगोटी करून त्याला फूल म्हणून भासवणं ही तांत्रिक हातचलाकी झाली, पण एखाद्या दगडाला सुगंधी फुलंच बनवलं तर? अस्सल कवीची हीच तर किमया असते, त्याने दगडाला फूल बनवावं, दगडाला रंगवून फूल म्हणून खपवू नये. मंत्रशक्ती लागते ती दगडाला फूल बनवण्यासाठी. गझलकार कवींकडे अशीच मंत्रशक्ती असावी लागते, ती एखाद्या संवेदनेचं दोन ओळीच्या शेरात रूपांतर करण्यासाठी. भटांनी अशी मंत्रशक्ती साध्य केली म्हणूनच ते मंत्रमुग्ध करणारे शेर रचू शकले. या दृष्टीनेच इथे नम्रपणे हे नमूद करावंसं वाटतं. ओवी ज्ञानेशाची, अभंग तुकयाचा, तर गझल सुरेश भटांची, हे आता आपण जे म्हणतो ते याचमुळेच. हा पॅराग्राफ इथे वाचण्याचा उद्देश हाच की गझल तंत्र अवगत झाल्यानंतर गझल साधनेची किती गरज आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वृत्तात लिहिता येणे हे कौशल्य आहे, पण वृत्तात लिहिता येणारा प्रत्येक कवी गझल लिहू शकत नाही. गझलेचा स्वतःचा स्वतंत्र बाज आहे. गझलेला एक अंगभूत सौंदर्य असतं. गझल लोकप्रिय झाली त्यात गझलच्या वैशिष्ट्यांचाही महत्त्वाचा वाटा आहे हे आपण नाकारू शकत नाही. गझलचे तंत्र तुम्हाला शिकता येईल. तंत्र शिकल्यावर गझलेचा मंत्र तुम्हाला साधनेनं शिकावा लागेल. वाचन, मनन, चिंतन आणि इथे मला आवर्जून गझल मंथन म्हणा वाटेल, हे तुम्हाला करावंच लागेल, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. सुरुवातीच्या काळात मराठी गझलवर सुरेश भटांची छाप स्पष्टपणे जाणवत होती. आता हल्ली मराठी गझल फार पुढे आली आहे. स्वतंत्र शैलीची गझल पुढे येत आहे, ही बाब मराठी गझलसाठी आश्वासक म्हणावी लागेल. सध्या असे अनेक मान्यवर आहेत की ज्यांची केवळ गझल वाचल्यानंतर आपल्या लक्षात येते की ही गझल कोणाची आहे. मित्रांनो, अशी शैली आपण स्वतःची विकसित केली पाहिजे असं मला वाटते. यासाठी सरावाशिवाय पर्याय नाही. प्रत्येक शेरावर सखोल चिंतन झाले पाहिजे. एक आशय वेगवेगळ्या पद्धतीने कसा मांडता येईल, शेर आणखी सहज कसा करता येईल याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. नव्या जाणीवांचा, नव्या प्रतिमांचा, रूपकांचा, प्रतिकांचा शोध मराठी गझलला घ्यावा लागेल. काही ठराविक विषयांवर आपण गुंतू नये याची काळजी घ्यावी लागेल. आपल्या लिखाणाचे आपण तटस्थपणे मूल्यमापन करणेही जरुरी आहे. आपण काही ठराविक विषयांवरच व्यक्त होतो का याचंसुद्धा आपण अवलोकन केलं पाहिजे. आणि जर आपण काही ठराविक विषयांवर जर आपण व्यक्त होत असू तर आपण त्या विषयामध्ये किती वैविध्य आणतो हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. यासाठी आपण स्वतःचं परीक्षण केलं पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा इथे मला आवर्जून मांडावा असा वाटतो की साहित्य विश्वात असे म्हटलं जाते की ज्या साहित्य प्रकाराची समीक्षा मजबूत असते तो साहित्य प्रकार तितका सशक्त असतो. मराठी गझलमध्ये समीक्षेला फार वाव आहे. तथाकथित समीक्षक मराठी गझलची दखल पाहिजे तशी घेत नाहीत. अलीकडे मराठी गझल हा विषय घेऊन PhD करणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत आहे. ही संख्या पुढे वाढेल, परंतु सकस समीक्षा होणे ही मराठी गझलसाठी काळाची गरज आहे.
गझल मंथनच्या माध्यमातून या संदर्भात भविष्यात काही करता येईल का, हा विचार कार्यकारिणीने करावा असे मी आवाहन या प्रसंगी करतो. गझल संग्रहावर अभिप्राय देताना आस्वादात्मक रसग्रहण बऱ्याच अंशी केल्या जाते, परंतु समीक्षेच्या दृष्टीने यात लिखाणाला फार वाव आहे. काही लेखकांनी मराठी गझल समीक्षा करण्याचा चांगला प्रयत्न केला आहे, परंतु तो पुरेसा आहे असं मला वाटत नाही. आजवर तंत्राच्या अंगाने बरंच काही लिहिलं गेलं आहे. मराठी गझल आकृती आणि आशय या वैभव कुलकर्णी यांच्या पुस्तकांचा उल्लेख इथे मला करावा वाटतो. केवळ गझलवर नव्हे तर गझलकारांवरही अनेक लेख लिहिले गेले आहेत. वृत्तपत्राच्या सदराच्या माध्यमातून अलीकडच्या काळात दास पाटील, अमोल शिरसाट, अरुण म्हात्रे, रुपेश देशमुख आणि आणखी बरेच नावं आहेत की या मंडळींनी गझलकारांवर सुंदर लेख लिहिले. यामुळे अनेक लिहित्या हातांना बळ मिळाले. अनेकांची गझल क्षेत्रांना नव्याने माहीत झाली, गझलकारांची ओळख झाली. असे उपक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून सुरू ठेवता येतील का, हाही विचार आपल्या संस्थेला करावा लागेल. देवदत्त संगेप यांनी फेसबुकवर सर्वांना माहिती आहे ते विषयनिहाय संकलन सादर करतात. आशयाच्या दृष्टीने आणि समीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करण्यासाठी हे संकलन फार महत्त्वाचं मला वाटतं, परंतु त्यांनी जे संकलन केलं आहे ते पुरेसं आहे असं मला वाटत नाही. त्यामध्ये आपण सर्वांनी थोडी भर घातली पाहिजे आणि ते आणखीन परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या उर्दू किंवा हिंदी गझल आणि मराठी गझल हा आपण जर अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपल्या मराठी गझलसाठी आपल्याला बरंच काही करायचं बाकी आहे, याची आपल्याला जाणीव होते. याकरिता समीक्षकांनी पुढे आले पाहिजे, काही नवे समीक्षक तयार झाले पाहिजे. काळाच्या कसोटीवर मराठी गझल खरी उतरली की नाही याचे समर्पक उत्तर मराठी गझलेची योग्य समीक्षा झाल्याशिवाय मिळणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने सुद्धा गझलकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे आवश्यक वाटते. मराठी गझल आता यामध्ये हा थोडासा विवादास्पद मुद्दा होऊ शकतो, पण मला या माध्यमातून सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण इंग्रजी भाषेला आपल्या शासकीय कार्यालयांमध्ये स्वीकारलं, म्हणजे इतकंच नव्हे तर आपण अभ्यासक्रमामध्ये सुद्धा ती इंग्रजी भाषा विदेशी भाषा असल्यावरही स्वीकारली, तर मराठी गझल हा आपल्या एका मराठी कवितेचाच एक प्रकार आहे. त्यामुळे हा प्रकार तुम्ही सर्वांनी, म्हणजे आपण तर स्वीकारलेला आहे, परंतु इतरांनी सुद्धा मोठ्या मनाने स्वीकारला पाहिजे असं मला आवर्जून वाटते. एक अनुभव इथे मला आवर्जून सांगावा वाटतो की अकोल्याला अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाची घटक संस्था असलेली विदर्भ साहित्य संघाचे एक युवा साहित्य संमेलन झाले. या संमेलनामध्ये गझल मंथन साहित्य संस्था सहयोगी संस्था म्हणून सहभागी झाली होती. गझल कट्ट्यावरील गर्दी पाहून वर्धा संमेलनाचे आयोजक प्रदीप दाते आणि रवींद्र शोभने यांनी वर्धेला गझल कट्टा होईल अशी घोषणा केली होती. वर्धेला झालेला गझल कट्टा अनेकांनी अनुभवला आहे. त्याला मिळणारा प्रतिसाद पाहून गझल कट्टा घेतल्याचे समाधान त्यावेळी आयोजकांना वाटले होते.
या गझलकट्टा समितीमध्ये म्हणजे संयोजन समितीमध्ये मला महत्त्वाचं काम करण्याची संधी मिळाली, याचं पूर्ण श्रेय गझल मंथन संस्थेलाच जातं. डोंबिवली, उदगीर, नाशिक, वर्धा इथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांमधील गझलकट्ट्यांमध्ये मला सहभागी व्हायची संधी मिळाली. या सर्व गझलकट्ट्यांना मिळालेला प्रतिसाद पाहून हे आवर्जून नमूद करावे वाटते की कुणी गझल टाळली वा नाकारली म्हणून आता गझल लपणार नाही. मराठी गझल ही सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. ती कोणी झाकण्याचा प्रयत्न केला तरी साहित्य विश्वात उजळून निघणार आहे. आणि आणखीन महत्त्वाचं असं सांगावं वाटतं की 100वे साहित्य संमेलन जे आहे हे पुण्याला होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर त्यामुळे मला असं वाटतं की पुण्यामधील गझलकार मंडळींनी आतापासूनच या संदर्भात काम सुरू केलं पाहिजे. गझल मुशायरांसोबत मराठी गझलवर आधारित चर्चासत्रांचे आयोजन केले गेले पाहिजे. गझलांवर परिसंवाद, व्याख्याने आयोजित केली जावी अशी अपेक्षा मी या प्रसंगी व्यक्त करतो. सोशल मीडियावर कधीकधी चांगली चर्चा होते, मात्र या चर्चेचा परीघ वाढला पाहिजे. एकमेकांबद्दल वैचारिक मतभेद असतीलही, मात्र आपण एक चांगली संस्कृती या निमित्तानं जोपासली पाहिजे, हा प्रयत्न सर्वांनी करणे आवश्यक वाटते. माझा आजवरचा अनुभव असा आहे की गझल मंथन संस्था ही अशी एकमेव संस्था आहे की जी कोणाशी स्पर्धा करत नाही. सर्वांना घेऊन चालण्याची वृत्ती आणि पदाधिकाऱ्यांजवळ असलेली कमालीची नम्रता ही गझल मंथन संस्था यशस्वी होण्यात कारणीभूत ठरले असं मला वाटतं. आता वेळ भरपूर झाला आहे, त्यामुळे काही मुद्दे असे आहेत की गझल मंथन संस्थेने जे काही कार्यक्रम घेतले आहेत त्याच्यामधले फक्त मी काही उल्लेख करतो. तसंच काळे सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये उल्लेख केला आहे, म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल, ॲप वगैरे, त्यानंतर दिवाळी अंक, या सगळ्यांचा आपण सहभागी होतो, यामध्ये आपण सर्व योगदान देतो. फक्त एक आवर्जून सांगावं असं वाटतं की जे गझल मंथनचा आपला गझल अमृत दिवाळी अंक जो निघतो हा एकमेव असा संग्रह आहे की ज्याच्यामध्ये जाहिरात नसते, तो सर्वस्वी आपल्या सगळ्यांच्या वर्गणीवर अवलंबून असतो. त्यामुळे मी या प्रसंगी हे सुद्धा आवाहन करतो की आवर्जून प्रत्येकाने एक आपला म्हणजे एक अंक आपण विकत जर घेतला तर या उपक्रमाला चांगला हातभार लागेल. गझल मंथन साहित्य संस्थेचे अध्यक्ष अनिल कांबळे, उपाध्यक्ष देवकुमार उर्फ वसुदेव घुमटकर आणि सचिव माजी प्राचार्य जयवंत वानखडे सर यांचे योगदान अनन्यसाधारण आहे. निस्वार्थ वृत्तीने त्यांचे कार्य इतर संस्थांना प्रेरणादायी असे आहे. संस्थेचे आणखी महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे संस्थेची मार्गदर्शन समिती. त्यात गझल क्षेत्रातील मातब्बर मान्यवर मंडळी आहेत. मार्गदर्शन समितीचे वेळोवेळी मार्गदर्शन संस्थेला मिळत असते. या समितीमध्ये काम करण्याची संधी मला संस्थेने दिली, याबद्दल मी संस्थेचा आभारी आहे. ऑनलाईन कार्यक्रमाच्या माध्यमातून गझल मंथन साहित्य संस्थेने केलेले कार्य आता प्रत्यक्ष कार्यक्रमांच्या माध्यमातून पुढे जात आहे. संस्थेचे हे यश पाहून मला विशेष आनंद होतो, कारण संस्थेच्या पहिल्या दिवसापासूनचा आम्ही काळे सर आम्ही सगळे साक्षीदार आहोत की संस्था ज्या पद्धतीने वाटचाल करत आहे हे म्हणजे खूप काबिले तारीफ आहे.
आता संस्थेने जे विविध उपक्रम घेतले, या उपक्रमामुळे एक गोष्ट झाली आहे की मराठी गझलसाठी जे गझलसाठी पोषक वातावरण हवे होतं, हे पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी गझल मंथन संस्थेनं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. आणि नुसतं गझल संग्रहांना पुरस्कार, त्यानंतर गझल संमेलन, कार्यशाळा, त्याच्यानंतर महिला गझल संमेलन, प्रातिनिधिक गझल संग्रह, यूट्यूब चॅनल असे अनेक उपक्रम आहे की संस्थेने ते राबवले. ते आणखीन पुढे सुद्धा संस्थेने सुरू ठेवावे असे मी आवाहन करतो. आणखीन एक इथे उल्लेख करावा वाटतो की सुरेश भटांचा ज्या साहित्यिकांसोबत पत्रव्यवहार झाला, संस्था आगामी काळात त्या पत्रव्यवहाराचं एक पुस्तक प्रकाशित करत आहे. यासाठी संस्थेचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. आज पुणे विभागीय एकदिवसीय मराठी गझल संमेलनाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल मी पुणे विभागीय कार्यकारिणी आणि पुणे जिल्हा कार्यकारिणीचे अभिनंदन करतो. बोलण्याच्या ओघात जर कोणाचे नाव सुटले असेल किंवा कोणाचा नामोल्लेख राहिला असेल किंवा बोलता बोलता काही माझ्या वयाप्रमाणे जास्त बोलला गेला असेल तर मी माफी मागतो. <laughs> कमी तसं कमी बोलतो सर, पण आज थोडं जास्त. <laughs> मला संस्थेने दिलेल्या सन्मानाबद्दल मी संस्थेप्रती कृतज्ञ राहील आणि भविष्यातही संस्थेबाबत माझी बांधिलकी राहील हे मी हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.